नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया या महत्वाकांक्षी योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. आरबीआयचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, रेपो दरात पाव टक्क्यांनी कपात, गृह आणि वाहन कर्ज होणार स्वस्त. आरबीआयनं पतधोरण जाहीर केल्यानंतर मुंबई शेअर बाजारात मोठी घसरण, निर्देशांक पाचशे सोळा अंकांनी गडगडला. छगन भुजबळ यांच्याशी संबंधित आस्थापनेवर नाशिक इथं सक्त संचालनालयाचे छापे. जे जे रुग्णालय संप प्रकरणी डॉ तात्याराव लहाने यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभं असल्याची आरोग्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. आणि ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणारी देशातली पहिली दिल्ली आग्रा गतिमान एक्सप्रेस आजपासून सुरू. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नोएडा इथं केंद्र सरकारच्या स्टँडअप इंडिया या महत्वाकांक्षी योजनेचा प्रारंभ झाला. या अभियानाअंतर्गत अनुसूचित जाती, जमाती आणि महिला यांच्यातील उद्योजकता वाढीला लागावी यासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. आज पहिल्याच दिवशी पाच हजार शंभर महिलांना ई रिक्षाची सांकेतिक चावी पंतप्रधानांच्या हस्ते देण्यात आली. या अभियानासंदर्भात सविस्तर माहिती देणारं एक वेब पोर्टलही सुरू करण्यात आलं असून या पोर्टलद्वारे इच्छुकांना आपल्या नावाची नोंदणी करण्यात येईल, तसंच या संदर्भातल्या अन्य सुविधांचाही लाभ घेता येईल. या मोहिमेच्या माध्यमातून पात्र व्यक्तींना सव्वा लाख रुपयांचं कर्ज बँकांकडून मिळेल. या मोहिमेचा लाभ ज्या व्यक्ती घेतील त्या इतरांनाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकतील अशी खास व्यवस्था यात करण्यात आली आहे. राज्यात नागरी कमाल जमीन धारणा कायदा रद्द झाला असला तरी त्यातल्या काही शिल्लक राहिलेल्या तरतुदींमुळे निर्माण झालेला गोंधळ दूर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमून त्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत सांगितलं. यासंदर्भातल्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. कायदा रद्द झाला म्हणजे त्यातल्या तरतुदीही रद्द व्हायला हव्यात, पण सध्या नागरी कमाल जमीन धारणा कार्यालयही अडवणुकीचं ठिकाण झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. अशाच काही तरतुदींमुळे इमारतींचा पुनर्विकास होण्यात अडचणी निर्माण होतात, म्हणूनच राज्याच्या महाधिवक्त्यांचं यासंदर्भातलं मत एक महिन्यात घेतलं जाईल आणि त्यानंतर यासंबंधीचं धोरण जाहीर करू असं मुख्यमंत्री म्हणाले, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे.
राज्यातल्या सव्वीस जिल्ह्यात केंद्र सरकारच्या सहाय्यानं तांत्रिक सहाय्यकांसह येत्या तीन ते चार महिन्यात सीटी स्कॅन यंत्र उपलब्ध करून देण्यासाठीची निविदा प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री डॉ दीपक सावंत यांनी विधानसभेत दिली. अर्थसंकल्पातल्या या खात्याच्या मागण्यांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. सिद्धिविनायक मंदिर न्यासाच्या सहाय्यानं एकशे दोन डायलिसिस यंत्र उपलब्ध केली जात असून प्रत्येक जिल्ह्याला किमान दोन यंत्र दिली जातील, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री ग्रामीण पाणीपुरवठा योजनेअंतर्गत राज्यातल्या अकराशे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांचं पुनरुज्जीवन करण्यात येत असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाचे मंत्री बबनराव लोणीकर यांनी सभागृहाला दिली. या दोन्ही विभागांच्या मागण्यांना सभागृहानं मंजुरी दिली. सभागृहात राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत आज गदारोळ झाल्यानं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सभागृहाचं कामकाज दोन वेळा स्थगित केलं. अधिकृत चित्रणाव्यतिरिक्त सभागृहात खाजगी चित्रफीत काढल्याच्या मुद्द्यावरूनही सभागृहातलं वातावरण तापलं. संबंधित चित्रफीत सर्वपक्षीय गटनेत्यांच्या समोर तपासून योग्य निर्णय घेऊ, असं अध्यक्षांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पुणे विमानतळावरून आज ईसीसीएसच्या ईसीसीच्या संशयिताला ताब्यात घेतल्या घेण्यात आलं आहे. हा संशयित देश सोडून जात असताना त्याला पकडण्यात आलं. या संशयित व्यक्तीचं नाव उरुफ अहमद असून तो कर्नाटकचा रहिवासी असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मुंबईतल्या जे जे रुग्णालयात सुरू असलेल्या निवासी डॉक्टरांच्या संपाबाबतच्या तक्रारींची शहानिशा करणं आवश्यक आहे. गरज पडल्यास या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायाधीशांमार्फत करण्यात येईल, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं.
माझी विनंती माडच्या सर्व संपकरी डॉक्टरना आहे की तुमच्यावर अन्याय काही होणार असेल तर तुमच्या बाजूने वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मी नक्की उभा राहीन. पण ज्या पद्धतीने डॉक्टर तात्या लहानेंचं काम आहे, ज्या पद्धतीने त्या डिपार्टमेंटमध्ये त्यांनी ते काम केलेलं आहे, हे पाहता त्यांच्याबाबत ज्या गोष्टी म्हटल्या त्याची शहानिशा केल्याशिवाय कोणतीही कारवाई मी करू शकत नाही आणि त्यामुळे त्यांनी संप मागे घ्यावा, त्वरित कामावर जॉईन व्हावं.
रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉ तात्याराव लहाने यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला होता. विद्यार्थ्यांच्या तक्रारी खोट्या असल्याचं निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, तसंच सरकार डॉ लहाने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, अशी ग्वाही तावडे यांनी यावेळी दिली. डॉ लहानेंसारख्या माणसाला त्रास देणं हे योग्य नाही. जाणून बुजून अशा प्रकारचा त्रास देणारे लोक कलंक आहेत, अशा लोकांवर कारवाई व्हायला हवी, अशा भावना उपसभापती वसंत डावखरे यांनी यावेळी व्यक्त केल्या.
मार्डनं हा संप त्वरित मागे घेण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करावी असे निर्देश उपसभापतींनी दिले. राज्याची वाढती लोकसंख्या लक्षात घेता घनकचरा व्यवस्थापनासाठी शासन स्तरावर विविध प्रयत्न होत असून यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज विधानपरिषदेत दिली. घनकचरा व्यवस्थापनात खाजगी कंपन्यांचा सहभाग वाढवणं, चौदाव्या वित्त आयोगाचा पन्नास टक्के निधी याच कामासाठी खर्च करणं अशा काही उपायांचा अवलंब करावा लागेल असं ते म्हणाल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत नवे मार्गदर्शक नियम केंद्र सरकारनं आज जारी केले. सॅनिटरी नॅपकिन्स आणि डायपर्स यांची योग्य विल्हेवाट लागावी म्हणून या उत्पादनांबरोबर वेगळी पिशवी देण्याचे निर्देश केंद्र सरकारनं उत्पादकांना दिले आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. घनकचरा व्यवस्थापनासंदर्भातल्या नियमांची व्याप्ती वाढवण्यात आली असून आता ती महानगरपालिका क्षेत्रांपुरतीच मर्यादित ठेवण्यात आलेली नाही. रेल्वे स्थानकं, औद्योगिक संकुलं, विमानतळं, बंदरं, संरक्षण संस्था, जत्रेची स्थानं आदी ठिकाणी हे नियम आता लागू होतील असं ते म्हणाले. हे नियम अंमलात आणण्याकरता यंत्रणेकडून काही शुल्क आकारलं जाईल. त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करणाऱ्यांना दंड करण्याची तरतूदही या नव्या नियमावलीत असल्याचं जावडेकर म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या अडचणीत सतत वाढ होत असल्याचं चित्र आहे. भुजबळ परिवाराच्या काही बांधकामांसाठी अर्थसहाय्य केल्याचा आरोप असलेल्या एका पायाभूत सुविधा कंपनीच्या नाशिकमधल्या कार्यालयावर आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर सक्त संचालनालय आणि आयकर खात्याच्या अधिकाऱ्यांनी आज संयुक्तपणे छापे घातल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. वडाळा परिसरातल्या अशोक बिल्डकॉन आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर आज सकाळपासूनच छापे घालण्यात आले. अजूनही या दोन्ही ठिकाणांची झडती सुरू असल्याचं कळतं. छगन भुजबळ हे सध्या मुंबईत न्यायालयीन कोठडीत आहेत. लातूरमध्ये निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईवर उपाययोजना म्हणून लातूरला मिरजेहून रेल्वेनं पाणीपुरवठा करण्याची तयारी पूर्ण झाल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज मिरज इथं पत्रकारांशी बोलताना दिली. यासंदर्भात आज आयोजित केलेल्या आढावा बैठकीला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे उपस्थित होत्या. रेल्वेनं पेयजल पुरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या रेल्वेच्या टँकर सफाईची सुविधा राजस्थानमधील कोटा इथं उपलब्ध आहे. त्यामुळे स्वच्छ होऊन टँकर आले की चार दिवसात तयारी करून मिरजेहून पाणी वाहून आणणारी रेल्वेगाडी येत्या पंधरा दिवसात सोडण्यात येईल असं यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगण्यात आलं. पाच दशलक्ष लिटर पेयजल वाहतूक करण्यासाठी दोन रेल्वेगाड्या वापरण्यात येणार आहेत. पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन आवश्यकता असेल तोपर्यंत रेल्वेनं नियमित पाणी पुरवण्यात येईल असंही सांगण्यात आलं. यावेळी पाणीपुरवठा खात्याचे मुख्य सचिव राजेश कुमार, मदत आणि पुनर्वसन खात्याचे सचिव गोविंदराज आदी उपस्थित होते.
उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या महत्वाकांक्षी रेल्वे मार्गामुळे स्थानिक कामगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत. हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाल्यावर इथल्या पर्यटन व्यवसायातही वृद्धी होईल आणि त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा आर्थिक विकासही होईल. प्रतिकूल भौगोलिक परिस्थितीत सुद्धा कोकण रेल्वे मार्ग बांधण्याचं अवघड काम कोकण रेल्वे महामंडळानं यशस्वी करून दाखवलं आणि आता जम्मू काश्मीरच्या पर्वतराजीत रेल्वे मार्ग उभारण्याचं काम कोकण रेल्वे महामंडळानं हाती घेतलं आहे. या आव्हानात्मक प्रकल्पात मदत होत आहे ती स्थानिक अकुशल कामगारांची. या कामगारांना सध्या घराच्या जवळच रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे.
यहाँ पे काम करने से पहले यहाँ पे कोई काम नहीं था, मतलब छोटा मोटा काम मिलता था तो उसमें क्या तीन चार लोग करते थे, बाकी जो जितने भी लोग हैं तो बाहर जाके कहीं जम्मू हो गया, जहाँ कटरा हो गया, जहाँ दिल्ली वगैरह, वहाँ पे जाके काम करते थे। अभी यहाँ पे काम आने की वजह से मतलब बहुत लोगों को सुविधा मिल गई है। अभी घर में मतलब घर के पास ही काम करके और घर के में पैसे कमा के शाम को अपने घर में जाके रह सकते हैं।
काश्मीर या निसर्गरम्य ठिकाणाचं पर्यटकांना कायमच आकर्षण वाटतं. हा रेल्वे मार्ग पर्यटकांसाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. प्रवास सुलभ, गतिमान आणि स्वस्त होणार आहे. आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी इथल्या पर्यटकांशी संवाद साधला.
याच्यामध्ये ना रेल्वेचं जर सहकार्य असलं तर जेणेकरून पब्लिकला लवकरात लवकर इथं पोहोचता येईल. आता बाय बॉम्बे टू श्रीनगर, श्रीनगरमध्ये फ्लाईटने यावं लागतं, तिथून पुढं प्रायव्हेट गाडी त्यांच्याच गाडीमध्ये आपल्याला बसावं लागतं. त्यानंतर त्यां त्या पद्धतीनंच ते टुरिस्ट अँड काश्मीरचे जे सरकार आहे किंवा तिथलं जे नियोजन आहे त्या पद्धतीनंच आपल्याला इकडे यावं लागतं. त्यामध्ये पैसे पण जास्त जातात, पण बघण्यासाठी तर यावं लागतं, कारण हा भारताचा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे आणि हा बघ बघितल्यानंतर थोडं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं असं वाटतं.
पर्यटन वृद्धी, नव्या रोजगाराच्या संधी, त्यामुळे जम्मू काश्मीर राज्याचा विकास आणि पर्यायानं देशाचा विकास करणारा हा रेल्वे मार्ग अतिशय महत्त्वाचा आणि आव्हानात्मक आहे. ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणाऱ्या देशातल्या सर्वात वेगवान गतिमान एक्सप्रेसनं आज हजरत निजामुद्दीन ते आग्रा दरम्यानचं अंतर केवळ शंभर मिनिटात पार केलं. गतिमान एक्सप्रेसचा आज शुभारंभ झाला. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी आज सकाळी हजरत निजामुद्दीन स्थानकात रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवला. रेल्वेमंत्र्यांच्या हस्ते यावेळी प्रवासी लाऊंजचंही उद्घाटन करण्यात आलं. या वेगवान रेल्वे गाडीत वायफाय सुविधा मोफत उपलब्ध असून डब्यांना स्वयंचलित दरवाजे आहेत. बारा डब्यांच्या या गाडीत रेल्वे सुंदर्याही आहेत. शुक्रवार वगळता आठवड्याचे इतर सर्व दिवस ही गाडी धावणार आहे. ताजमहाल पाहायला येणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसाठी ही गाडी सुरू करण्यात आली आहे.
रेल्वेचा प्रवास म्हणजे प्रचंड गर्दी आणि घामाच्या धारा असंच समीकरण आपल्या सगळ्यांच्या मनात गेली कैक वर्ष रूढ झालं आहे. पण आता या समीकरणाला छेद मिळेल अशी परिस्थिती लवकरच अनुभवायला मिळण्याची शक्यता आहे. चेन्नईच्या कारखान्यातून एक नवी वातानुकूलित रेल्वे आता मुंबईत येऊन दाखल झाली आहे. सध्या या गाडीची चाचणी सुरू असून येत्या आठवडाभरात ती प्रवाशांच्या सेवेला दाखल होईल. सुरुवातीलाच मध्य रेल्वेच्या ट्रान्स हार्बर मार्गावर ही चालवली जाईल आणि मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळून आल्या तर इतरत्रही तिचा विचार करता येईल असं रेल्वेच्या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. या वातानुकूलित रेल्वेसाठी चोपन्न कोटी रुपये खर्चावे लागले असून या गाडीत प्रथम किंवा सर्वसाधारण वर्गाचे डबे नसतील, पण एकूण बारापैकी दोन डबे महिलांसाठी राखीव ठेवले जाण्याची शक्यता या सूत्रांनी वर्तवली आहे. रिझर्व्ह बँकेनं आज रेपो दरात पाव टक्क्यानं कपात करून सर्वसामान्यांना काहीसा दिलासा दिला. नवीन आर्थिक वर्षातलं पहिलं द्वैमासिक पतधोरण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज जाहीर केलं. नवीन धोरणानुसार रिझर्व्ह बँकेचा रेपो दर आता सहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यावरून सहा पूर्णांक पन्नास टक्क्यांपर्यंत कमी होईल. मात्र रिव्हर्स रेपो दरात पाव टक्क्यानं वाढ करण्यात आली आहे. सीआरआर म्हणजेच राखीव रोखतेच्या प्रमाणात कोणताही बदल झालेला नाही. रेपो दर कमी केल्यामुळे गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होऊन सर्वसामान्यांना दिलासा मिळू शकेल. देशात गुंतवणुकीला पोषक असणारं सध्याचं वातावरण आणि उत्पादन दरातील वृद्धी लक्षात घेता खाजगी गुंतवणुकीचा पूर्ण क्षमतेनं वापर केला जावा यासाठी रेपो दर कमी करण्याचा निर्णय घेतल्याचं राजन यांनी यावेळी सांगितलं. आर्थिक सुधारणा कार्यक्रमात सरकार योग्य दिशेनं वाटचाल करत असून त्यासाठी उचललेल्या पावलांचं राजन यांनी यावेळी स्वागत केलं. देशाचा आर्थिक विकास दर सात पूर्णांक सहा टक्के राहील असा विश्वासही राजन यांनी व्यक्त केला. कर चुकवेगिरी करण्यासाठी परदेशात गुंतवणूक करणाऱ्यांची माहिती उघड झालेल्या पनामा पेपर्स संबंधी कायदेशीर कारवाई नेमकी कशा पद्धतीनं करता येईल याचा तपास एका पथकामार्फत केला जाईल असं राजन यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावर्षी पर्जन्यमान चांगलं झालं तर रेपो दरात आणखी कपात होऊ शकते असं सूतोवाच रघुराम राजन यांनी केलं. रेपो दर कमी केल्यामुळे विकासाच्या प्रक्रियेला वेग येईल तसंच अर्थव्यवस्था मजबूत व्हायला मदत होईल असंही राजन यावेळी म्हणाले. या नवीन धोरणाचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी स्वागत केलं असून बँकांना आपले व्याजदर कमी करण्यास प्रोत्साहन मिळेल अशी आशा व्यक्त केली आहे. रिझर्व्ह बँकेनं या आर्थिक वर्षाच्या पहिल्या द्वैमासिक पतधोरणात रेपो दर कमी केल्यामुळे बाजारात उत्साह निर्माण होईल असा अंदाज व्यक्त होत होता. मात्र प्रत्यक्षात गुंतवणूकदारांनी आपला हात आखडता घेतला. बँका, बांधकाम आणि स्वयंचलित वाहनांच्या कंपन्यांचे समभाग चांगलेच कोसळले. त्यामुळे आज दिवसअखेर मुंबई शेअर बाजारानं पाचशे सोळा अंकांची घसरण नोंदवली आणि निर्देशांक चोवीस हजार आठशे त्र्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजार निफ्टीही एकशे पंचावन्न अंकांनी गडगडून सात हजार सहाशे तीनवर बंद झाला.
जगभरातल्या नामवंत आणि उच्चपदस्थ व्यक्तींसह एकशे चाळीस राजकीय नेत्यांच्या नावांचा समावेश असलेला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा कर घोटाळा काल उघडकीस आला. कर चुकवण्यासाठी परदेशात कंपन्या स्थापन करून आर्थिक व्यवहार केल्यासंदर्भात एक कोटी दीड लाख कागदपत्र सुमारे शंभर प्रसारमाध्यमांच्या समूहानं शोधपत्रकारितेच्या माध्यमातून उघडकीला आणली आहेत. त्यामध्ये भारतातल्या पाचशे नामवंत व्यक्तींच्या नावाचाही उल्लेख आहे. या गौप्यस्फोटामुळे अनेक देशांमध्ये राजकीय आणि आर्थिक व्यवस्थेला हादरे बसण्याची शक्यता आहे. या घोटाळ्याचं स्वरूप, व्याप्ती, त्यामध्ये भारताचं स्थान आणि त्याचे होणारे परिणाम, तसंच आज भारतीय रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणाचं वैशिष्ट्य आणि त्याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. हा जो पनामा वित्तीय घोटाळा आहे, सगळ्या जगाला त्यांनी हादरवून टाकलेला आहे, तर हे प्रकरण नक्की काय आहे आणि त्याची स्वरूप त्याचं स्वरूप आणि व्याप्ती याबद्दल काय सांगाल?
आपण म्हटलं की हा वित्तीय घोटाळा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अपारदर्शकता जी आहे एकंदरीत आर्थिक व्यवहारांची, हे त्याचं मूळ आहे. आणि आपणच शब्द एक वापरला की शोधपत्रिका, तर एक International Consortium of Investigative Journalism नावाची संस्था आहे, त्यात सुमारे चारशे इंटरनॅशनल जर्नलिस्ट आणि एक एक सुमारे शंभरच्या वरती संस्था, त्यात गार्डियन किंवा बी बी सी यांचा पण आपण उल्लेख करावा लागेल.
हम्म.
आणि त्या सगळ्यांनी मिळून हा जो पूर्ण काय आपण म्हणू की प्रपंच केला आहे मोठा, हे मूळ शोधण्याचा, आणि त्यात काही जागतिक अर्थव्यवस्थेला हादरे बसतील असे पण काही त्यातून त्या मंथनातून येऊ शकतं. आणि आपण एक जेव्हा आपण म्हणतो की कर चुकवेगिरी केली, तर काही जागतिक अर्थ अर्थव्यवस्थेतले काही आपण पैलू बघितले तर पनामा किंवा मकाव किंवा ब्रिटनमध्ये व्हर्जिन आयलंड्स आहेत, अशा ठिकाणी एकतर टॅक्स नसतो किंवा खूपच कमी टॅक्स असतो, तर त्या ठिकाणी काही लोक गुंतवणूक करतात. अर्थात त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर असं काही नसतं आणि त्या प्रत्येक देशातली जी काही अर्थव्यवस्था आहे आणि त्यांचे जे मूल्यमापन आहे त्याप्रमाणे ते करतात. तर आता जे आपण म्हटलं की हा जो कन्सॉर्शियम होता त्यांनी हा जो पूर्ण घोटाळा बाहेर काढण्यासाठी त्यांनी जवळजवळ एक वर्षापूर्वीच त्यांना हे सगळी कागदपत्र सापडली होती आणि प्रचंड मोठा त्यांचा जो डेटाबेस आहे, मला वाटतं काहीतरी सोळा लाख फोटो, नंतर अडीच लाख पी डी एफ फाईल्स वगैरे आहेत. आणि त्यांनी हा आरोप करण्यापूर्वी जवळजवळ एक वर्ष या सगळ्या गोष्टींचा शहाणा शहानिशा केली आणि आता ह्या ते निष्कर्षाला आले की घोटाळा झाला आहे. आणि काही काही तर म्हणजे सुनामी करतील अशी नावं आहेत, कित्येक राष्ट्रप्रमुखांची नावं आहेत, चीनमधल्या काही सात कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांची नावं आहेत आणि त्याची रिॲक्शन पण तशीच जागतिक स्तरात झाली की कसं आपण याला तोंड देऊ.
हम्म.
आणि जर तुम्ही आणखी खोलात जाऊन विचार केला की हा जो आर्थिक गैरव्यवहार झाला आहे तर त्याच्यामध्ये बरेचसे राजकीय नेते, त्या त्याशिवाय उद्योगपती पण आहेत, भारतातले पण काही उद्योगपतींची नावं आहेत त्याच्यामध्ये. आणि एकंदर आपण जर विचार केला तर त्यात कायदेशीरता किती आहे, म्हणजे वैध प्रमाण वैधतेने हा ही गुंतवणूक झाली की नाही हे शहानिशा करणं खूपच जरुरीचं आहे. आणि त्या आधीच काही आपण कन्क्लुजन करणं मला वाटतं हे अपरिपक्वतेचं प्रमाण निर्माण होईल. त्याप्रमाणे आता आपण थोडं थांबायला पाहिजे. आणि त्याशिवाय जेव्हा ही घोषणा झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की मे दोन हजार सोळामध्ये हा अंतरिम त्यांचा रिपोर्ट आला आहे, तर मे दोन हजार सोळामध्ये आम्ही व्यापक स्वरूपात अजून काही तुम्हाला ह्याच्याबद्दल माहिती देऊ आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू. आणि ह्याचं मूळ कोण आहे तर पनामा या देशातले एक लॉ फर्म आहे, मोझॅक आणि फोनेस्का हे दोन पार्टनर्स होते. तर त्यांनी जवळजवळ तीन लाख क्लायंट्स आजपर्यंत हँडल केलेत आणि त्यांची व्याप्ती म्हणजे आता मी नावं घेत नाही पण बऱ्याच इंटरनॅशनल बँका नंतर लॉ फर्म्स यांच्या थ्रू त्यांनी हे सगळे व्यवहार केलेत. तर आपण ते आर्थिक व्यवहार बेकायदेशीर आहेत का कायदेशीर आहेत ह्याची शहानिशा होणं खूपच जरुरी आहे. आणि जे काही आरोप झाले ते जर खरं निघालं तर ही मला वाटतं एक मोठी जागतिक आर्थिक क्षेत्रातली सुनामी ठरेल असं मला वाटतं.
खरं. तुम्ही म्हणालात की अनेक राजकीय नेते आहेत, अभिनेते आहेत, उद्योगपती आहेत, आता तुम्ही बँकांचाही उल्लेख केलात, पण आपल्या देशामध्ये इतकी कायदेशीर बंधनं असताना सुद्धा, नियमावली असताना सुद्धा ही गुंतवणूक कशी शक्य झाली?
यामध्ये आपण दोन गोष्टी बघायला पाहिजेत की सर्वसकट आपण जर विचार केला तर जे परकीय गंगाजळी आहे जी त्याची आपल्याला भरपूर चणचण होती गेले कित्येक वर्षानुवर्ष, पण गेल्या दहा वर्षामध्ये आपण ज्या दृष्टीने आपण आपली सर्व्हिस इंडस्ट्रीची वाढ झाली तर आपण बरंच लिबरलायझेशन आणलं आहे. आणि असं नाही की तुम्हाला परदेशात गुंतवणूक करता येत नाही, त्यामुळे भारतातल्या नागरिकाला परदेशात समभाग घेता येतात, प्रॉपर्टी घेता येते, हे सगळं करता येतं. त्यामुळे न्यायालयाच्या कक्षेत राहून जर कोणी काही गुंतवणूक केली असेल तर असा आरोप करणं चुकीचं ठरेल. आणि बऱ्याच जणांनी ह्या बाबतीत म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर ज्येष्ठ अभिनेते श्री अमिताभ बच्चन यांनी ट्विटरद्वारे आश्चर्य व्यक्त केलं आणि त्यांनी सांगितलं की मी प्रत्येक प्रकारची त्या करभरणा केलेला आहे आणि तरी पण माझ्याविरुद्ध कसे आरोप होतात हे मला कळत नाहीये. त्यामुळे ही जरी व्याप्ती मोठी असली तरी त्याचा खोलात जाऊन खरोखर इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे, कारण आरोप करणाऱ्यांनी सुद्धा एक वर्ष घेतलं शहानिशा करायला, तर ते अचानकपणे असं म्हणजे कोणी आरोप करणं चुकीचं ठरेल अनलेस त्याच्यावरती पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे.
या प्रकरणानंतर कर चुकवेगिरीला कुठेतरी आळा बसेल. आपल्या अरुण जेटली यांनी सुद्धा, केंद्रीय वित्तमंत्र्यांनी सुद्धा तसा इशारा दिलेला आहे की कारवाई केली जाईल. पण आजच्या दिवसाच्या अनुषंगाने एक असा प्रश्न विचारायचा आहे की आजच आरबीआयनं जे द्वैमासिक पतधोरण नव्या आर्थिक वर्षातलं जाहीर केलं, तर त्या संदर्भात काय सांगाल?
या धोरणाबद्दल असं सांगता येईल की जो रेपो रेट जो गव्हर्नर साहेबांनी पंचवीस पैशांनी कमी केला तर बाजारात पन्नास पैशाची त्याची अपेक्षा होती, पण त्यांनी त्याचबरोबर जो रिव्हर्स रेपो आणि रेपो रेटमधलं जे मार्जिन होतं ते एक टक्क्यावर अर्धा टक्क्यावर केलं. आणि मला वाटतं म्हणजे मार्केट पण आपण कोसळलेलं बघितलं. त्याच्यात मला वाटतं अजून एक कारण असं पण आहे की जागतिक मार्केटमध्ये पण आज बरेच मार्केट कोसळले, युरोपियन मार्केट वगैरे जवळजवळ जर्मन मार्केट दीड टक्क्यांनी कोसळलं, त्याचा परिणाम भारतावर पण ती झाला. आणि एकंदरीत बघितलं तर एक रिझर्व्ह बँकेचं धोरण असतं कुठल्याही सेंट्रल बँकेचं की आपण नेहमी महागाई कंट्रोल करावी आणि त्या अनुषंगाने ते रेट ठरवतात. पण ह्या वेळेला त्यांनी महागाई कंट्रोल तर दिसतच आहे की पाच टक्क्यामध्ये राहणार आहे पुढच्या आर्थिक वर्षात दोन हजार सोळा सतरामध्ये. पण एक अमेरिकेने एक क्वांटिटी इजिंग नावाचा जो प्रकार दोन हजार नऊ साली इंट्रोड्यूस केला होता, म्हणजे जास्तीत जास्त लिक्विडिटी मार्केटमध्ये द्यायची. आजच्या धोरणामुळे त्यांनी जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार करोड हे जास्ती करून लोकांना वापरता येतील. म्हणून आपण मगाशी बघितलं की गृहकर्ज स्वस्त होण्याची शक्यता आहे, तर जास्ती जर तुम्हाला लिक्विडिटी दिली तर साहजिकच आहे. आता ह्यामध्ये बँकांनी काही निर्णय घ्यायला लागतील की एकतर त्यांनी व्याजदर कमी ठेवायला लागेल कर्ज देताना, अर्थात ठेवीवरती व्याज पण थोड्या अंशाने कमी होईल आणि याचा ग्राहकांना कसा फायदा होतो आपल्याला बघणं आता मनोरंजक ठरेल.
आणि त्याचा परिणाम शेअर बाजारावर जो झाला त्याच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
शेअर बाजारांनी जसं म्हटलं त्यांनी पन्नास पैशाची अपेक्षा धरली होती, पण तो पंचवीस पैशांनीच फक्त खाली आला. पण मला वाटतं हे थोडं अवाजवी झालं आणि अनाकलनीय आहे एवढा शेअर बाजार खाली येणं. पण जसं म्हटलं तसं त्याचं अजून एक कारण आहे की जे काही जागतिक आघाडीमध्ये काही उलाढाल झाली त्याचा परिणाम पण इथे झाला. जसं आता दोन उदाहरणं सांगतो की सौदी अरेबिया आता ज्यांचे स्टॉक जे पेट्रोलचे आहेत ते तीन ते पाच वर्षात संपण्याची शक्यता आहे आणि रशियाने जवळजवळ या तीस वर्षातला सगळ्यात जास्ती पेट्रोलचं उत्पादन केलं आहे. तर ह्या सगळ्या घडामोडींमुळे जागतिक बाजारात फरक पडला आणि तो मला वाटतं बहुधा इथे त्याचे आपल्याला प्रतिबिंब दिसलं.
पनामा वित्तीय घोटाळा, त्याचे स्वरूप, त्याची व्याप्ती, आजचं आरबीआयनी जे धोरण जाहीर केलं द्वैमासिक पतधोरण आणि शेअर बाजारावर झालेला परिणाम या मुद्द्यांवर उपलब्ध वेळेत तुम्ही माहिती सांगणे सांगितलीत त्यासाठी मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
वळूया उर्वरित बातम्यांकडे. ऐकूया हवामान वृत्त. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान ढगाळ आहे. येत्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तसंच पुणे परिसरात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात नांदेड, अमरावती, बुलडाणा, चंद्रपूर या जिल्ह्यात पाऱ्यानं चाळीस अंशाचा आकडा पार केला आहे. काल सर्वात अधिक तापमान अकोला इथं चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल बत्तीस किमान पंचवीस, नागपूर एक्केचाळीस पंचवीस, पुणे सदोतीस बावीस, औरंगाबाद सदोतीस तेवीस, नाशिक पस्तीस तेवीस, कोल्हापूर पस्तीस पंचवीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर अडोतीस सत्तावीस आणि अमरावती कमाल अडोतीस आणि किमान सत्तावीस अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अनुसूचित जाती जमाती आणि महिलांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया या महत्वाकांक्षी योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. आरबीआयचं द्वैमासिक पतधोरण जाहीर, रेपो दरात पाव टक्क्यांनी कपात, गृह आणि वाहन कर्ज होणार स्वस्त. आरबीआयनं पतधोरण जाहीर केल्यानंतर मुंबई शेअर बाजारात मोठी घसरण, निर्देशांक पाचशे सोळा अंकांनी गडगडला. छगन भुजबळ यांच्याशी संबंधित आस्थापनेवर नाशिक इथं सक्त संचालनालयाचे छापे. जे जे रुग्णालय संप प्रकरणी डॉ तात्याराव लहाने यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभं असल्याची आरोग्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. आणि ताशी एकशे साठ किलोमीटर वेगानं धावणारी देशातली पहिली दिल्ली आग्रा गतिमान एक्सप्रेस आजपासून सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.